आमदार गोपीचंद पडळकर यांना नवीन मंत्रिमंडळात सामावून घेऊन कॅबिनेट मंत्रीपद द्यावे अशी मागणी कवठेमहांकाळ येथील बहुजन समाजाचे नेते शिवाजीराव ओलेकर सर यांनी केली आहे. गोपीचंद पडळकर यांनी सामान्य लोकांचा प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडला आहे. पाणी प्रश्नावर अनेक लढे उभारले आहेत. महाराष्ट्रातील लहान लहान घटक एकत्र करून त्यांचे प्रश्न सभागृहात मांडले आहेत. स्पर्धा परीक्षा लवकर घ्यावी, बैलगाडी शर्यत चालू करण्यात यावी यासाठी त्यांनी मोठे जनआंदोलन उभं केलं होतं. शिक्षण, आरोग्य, एसटी कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर अशा कर्मचारी वर्गाच्या प्रश्नासाठी सुद्धा त्यांनी पाठपुरावा केला आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील गावगाड्यांच्या प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून ते महाराष्ट्रभर परिचित आहेत. त्यांना जतमधून मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलेला आहे. त्यांना मानणारा वर्ग फक्त जत आणि आटपाडीपुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे कार्यकर्त्यांचे जाळे आहे आणि त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात सामावून घ्यावे आणि कॅबिनेट मंत्रिपद द्यावे अशी मागणी शिवाजीराव ओलेकर सर यांनी केली आहे.